नमस्कार. आता आजची तारीख आहे 21/10/2023 आणि हे गाव आहे अमरापूर, आपलं आव्हाने, गणपती आव्हाने,
23. आव्हाना. हां,
आव्हाने खुर्द.
आव्हाने खुर्द.
आव्हाने खुर्द.
तर हे शेवगाव तालुका आहे, बरोबर ना?
हो.
तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. तर आजची जी तारीख 21/10/2023. तर हे जे ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टचे जे तुम्ही खतं वापरलेले आहेत, तर तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्ही हे किती क्षेत्राला वापरले. लवांडे सरने जसं तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही किती क्षेत्राला वापरले आणि याचे 3 डोस तुम्ही इथे केलेले, तर कसे कसे केले आणि त्याचा कसा अनुभव आलाय ते एकदा जरा तुम्ही थोडक्यात त्याची माहिती सांगा.
मी चंद्रकांत गोपीनाथ आहे. माझं शिक्षण BSc B.Ed. 2020ला मी सेवानिवृत्त झालो, शिक्षक होतो आणि त्यानंतर शेती करण्याचा निर्णय घेतला. वडिलोपार्जित 20 एकर शेती आहे. योगायोगाने पाणी लागलं आणि ऊस शेती मी सध्या करतोय. 16 एकर माझा ऊस आहे.
असं.
हा, परंतु त्यातील 10 एकरला मी लवांडे साहेबाची आणि माझी चर्चा झाली होती. त्यानुसार ग्रीन प्लॅनेटचं सेंद्रिय किंवा जैविक उत्पादनं आपण वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण जैविक शेती, सेंद्रिय शेती काळाची गरज आहे. त्यामुळं आपली जमीन सुरक्षित राहते, उत्पादनामध्ये वाढ होते आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझ्या वैयक्तिक यूट्यूबला पाहिल्यानंतर हे उत्पादन वापरण्याचा मी निर्णय घेतला. मी अन्य कोणालाही विचारलं नाही, फक्त यूट्यूबचा अभ्यास, सौदागर साहेबांशी एक दिवस चर्चा झाली आणि त्यानंतर लवांडे साहेबांचे दोस्तच असल्यामुळं आम्ही तो निर्णय घेतला. आणि मागच्या वर्षी हा सुरूचा ऊस होता, परंतु पाणी लागलं, ऊस लागवड ह्या काही गडबडीमध्ये ते काही वापरणं शक्य झालं नाही.
शक्य झालं.
परंतु मागच्या वर्षी 31 डिसेंबरला हा माझा ऊस गेला आणि मग मात्र मी हा निर्णय कन्फर्म केला की सेंद्रिय उत्पादन वापरायचे आणि तेही ग्रीन प्लॅनेट.
हा सर खोडवा आहे, खोडवा.
हा खोडवा आहे. आपण ज्या क्षेत्रामध्ये उभा आहोत तिथं माझा 5 एकर ऊस आहे, आणखी दुसऱ्या क्षेत्रामध्ये 5 एकर आहे, असं टोटल 10 एकरला मी हे टोटल उत्पादनं वापरले. आता याच्यामध्ये सुरुवातीला वापरताना माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, परंतु जे खतं वापरायचे होते, जमिनीतून द्यायचे होते, ते त्यांच्या मार्गदर्शनानुसार मग प्रोम म्हणजे DAP, त्याच्यानंतर पोटॅश आणि भूमी पॉवर याचे मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरोबर थोडंसं त्याला सहाय्य म्हणून रासायनिक खतांचाही वापर केला, परंतु मेजॉरिटी हे खतं मी वापरले, जास्तीत जास्त ग्रीन प्लॅनेटचा वापर.
हा DAP. हा, जास्तीत जास्त तुम्ही ग्रीन प्लॅनेटचा वापर केला,
आता खरं म्हणजे पहिल्या टप्प्यात ते रासायनिक वापराची शिफारस करतात, परंतु 1-2 वर्षानंतर आपण पूर्णपणे ही सेंद्रिय खतं वापरू शकतो.
वापरू शकता.
आणि म्हणून पहिल्या टप्प्यात मी रासायनिकचा वापर काही प्रमाणात केला, 25-30% वापर केला, जास्त केलेला नाही. आणि 70 ते 80% मी ग्रीन प्लॅनेटचा वापर केलेला आहे.
आता एकंदरीत तुम्ही पहिल्या डोसाला आपलं DAP potash भूमी पॉवर वापरले, दुसऱ्या डोसाला पोटॅशचा वापर जादा केला, DAP पण वापरले, तर त्याच्याबरोबर भूमी पॉवर बी वापरले, तिसऱ्या डोसाला तुम्ही पोटॅशचाच वापर केलाय.
जादा केला. पोटॅशचा वापर केलेला आहे.
आता हा खोडवा आहे.
हा
आता एकंदरीत जर सगळ्या ऊस जर तुम्ही बघितला तर शेजारी पण ऊस आहे आपल्या, हा शेजारचा सुरू आहे आपला हा खोडवा आहे.
थोडं
ऊसाच्या कांड्या जर आपण मोजल्या, कांडी ऊसाची कांडी बघा, कांडीची लांबी बघा, हा इतीच्या आसपास कांडी आहे.
कांद्याची लांबी जर मोजली तर इतीच्या आसपास लांबी आहे.
आणि ह्या कांड्या जर मोजल्या तर ऊसाच्या 25, 23, 22 अशा कांड्या आहेत. आणि ऊस हा 10 महिन्याचा आहे, 10 महिन्याचा आहे,
10च महिन्याचा ऊस आहे. 31 डिसेंबरला हा ऊस तुटून गेला.
उतून गेला 31 डिसेंबरला. मग 10 महिन्याचा ऊस आहे. चालू वर्षी तरी आपल्या परिसरात पाऊस नाही.
पाऊस नसल्यामुळे वाढ तशी कमी आहे.
हा जर पाऊस असता तर हा कांदा ह्योच ऊस आहे तर 30 कांड्यावर असता, 30-35 कांड्यावर असता. तरी पण पाऊस नसताना सुद्धा 25 कांड्यावर ऊस आहे. पानाची आता 10 महिन्याचा ऊस असताना तुम्ही पानाची ग्रेनरी पहा, काळुकी पहा, पान रुंद बघा. त्याचबरोबर सरांनी ज्यावेळेस आम्ही ऊस तुटायला चालू होतो, चालू असताना ज्यावेळेस आम्ही आलो होतो, सरांनी ज्यावेळेस मार्गदर्शन घेतलं होतं, त्या मार्गदर्शनानुसार सरांनी लवांडे सरांनी वेळोवेळी येऊन चक्कर मारून व्हिजिट देऊन सगळं शेड्यूल पूर्ण केलेलं आहे. आज पाठीमागं जर बघितलं तुम्ही एकही आपण कडाला उभं राहिलं, आज जाता येत नाही, कॅमेरावाने आतमध्ये थोडंसं झूम करून दाखवा. पाठीमागं सगळ्या ऊसाच्या कांड्या बघा, सगळी कांडी जे असेल ते 1 पाऊन फूट 1 पाऊन फुटाच्या कांड्या आहेत. तर मग मला सरांना एकच विचारायचे, हे ग्रीन प्लॅनेट बायो प्रॉडक्टचे जे काळी आई वाचवा अभियान आहे, त्याचं लवांडे सर आमच्या शेवगाव तालुक्याचं काम पाहतात, आम्ही मित्रचे सोबत काम करतो. हे जे याला रासायनिक खताबरोबर आपण जोड लावलेला आहे, कारण शेती करत असताना ऑर्गॅनिक करायचं असेल तर तुम्हाला पहिले 2 वर्षे 2.5 वर्षे रासायनिक खताला एकदम बाजूला करून जमणार नाही, त्याला आपल्याला एक सपोर्ट म्हणून थोडं संघ घ्यावा लागणार आहे. तर ग्रीन प्लॅनेट जो वापरत असताना आपण तिन्ही डोसाला जास्तीत जास्त ग्रीन प्लॅनेटचा वापर केलेला आहे. तर हा वापर करत असताना शेजार पाजारचे जे ऊस आहेत, तुमच्या गावातले आव्हाने गावातले जे ऊस आहेत, त्याच्यात तर राज्यात काय बदल वाटला तुम्हाला?
हा, आता जनरली कसं आहे का मी सेंद्रिय शेतीचा स्वीकार केलेला आहे, त्याच्यामुळे बाकीच्यांचा मी जास्त अभ्यास केलेला नाही.
हा हा नाही, हा हा
मी फक्त माझा माझा अभ्यास करतो. जेव्हा आता हा ऊस जाईल त्याचा ॲव्हरेज येईल. पण जनरली मी जरी लोकांचा पाहत नसलो तर लोक माझा ऊस पाहतात आणि त्याची माझ्या अपरोक्ष चर्चा होते आणि ती चर्चा कधी कधी माझ्या कानापर्यंत पोहोचते.
लोक काय म्हणतात आता? हा, लोक आपलं पाहतात. हा हा ये पोस्ट ऊस
ऊस खूप चांगला आहे, मी काय त्या भानगडीत पडत नाही, कारण मी माझा प्रयोग करतोय, मला माझं शिकायचं. एक तर मी नोकरी केलेली आहे आणि शेतीमधलं मला फार कळत नाही आणि म्हणून मी जास्त काही कोणाला सांगत नाही.
हा असं
आता शेजारी पाजारी पाहतात, मित्र पाहतात आणि त्यांच्या आपसापसात चर्चा होते आणि त्याच्यामुळं हळूहळू सर्वांनी ह्या सेंद्रिय शेतीचा स्वीकार करावा आणि ग्रीन प्लॅनेट हे त्यातलं चांगली कंपनी आहे.
नाही.
खूप दिवसाची आहे, कारण मी तसं 10 वर्षापूर्वीच हे ग्रीन प्लॅनेटचे उत्पादन वापरले होते, परंतु शेवगावला एजन्सी नसल्यामुळं काही मर्यादा यायच्या, मला ही शेतीकडे फारसं येता येत नव्हतं.
वापरलं. हा हा
परंतु मी पूर्ण वेळ आहे आणि लवांडे साहेबांसारखे चांगले जाणकार आणि न फसवणारे, जे काय आहे प्रामाणिकपणे सांगणारे दुकानदार किंवा एजन्सीवाले आपल्या तालुक्यात आहेत.
मग मी तुम्हाला आल्या आल्या बी तेच सांगितलं की आपल्याला हाय ते बोलायचे. आता हे बी हे आज आलेत आपल्या बरोबर, हे ऊस आपल्याला पाहतात, आपल्याला हाय ते सांगायचे किंवा आमचे खतं लय चांगले आहेत म्हणून आम्ही आपणच चांगलं म्हणण्यात मजा नाही, आपल्याला इतरांनी चांगलं म्हणलं पाहिजे.
हा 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 नाही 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 म्हणूनच मी जास्त काय त्याच्यावर चर्चा केली नाही. परंतु आता जेव्हा पीक बोलतो त्यावेळेस त्याची आपोआपच चर्चा होते.
चर्चा
हे आपण सांगत बसण्यात काही अर्थ नसतो. लोकांनी यावं, पाहावं, जे आले ज्यांनी पाहिलं. आता त्याच्यामध्ये मी सगळं मजुराकडून करून घेत असल्यामुळं मग ट्रॅक्टरवाले येतात, आंतरमशागतीवाले येतात, फवारेवाले येतात आणि ते ओघाने चर्चा करतात. आणि मग ही चर्चा पॉझिटिव्ह आहे, रिझल्ट चांगला आहे आणि ही काळाची गरज आहे आणि मी तर पूर्ण समाधानी.
एकंदरीत तुम्ही काळाची गरज, तुम्ही आता इतर गावातले शेतकरी पाहुणे रावळे मित्र परिवाराला ज्यांनी ज्यांनी बघितलंय, तुम्हाला असं वाटतं की इतर लोकांनी हे व्यवस्थित सगळे इथून पुढे पण वापरावं?
आता माझी तर इच्छाच आहे, कारण मी वापरतो म्हणून माझी इच्छा आहे की बाकीच्यांनी वापरावं, काळ्या आईला वाचवावं.
वापरावं.
कारण रासायनिकचा आता काय मी सांगायची गरज नाही.
कारण की
तुम्ही रोज पेपर जर उघडला, टीव्हीवर ऐकलं तर ते रासायनिकचे दुष्परिणाम आता सगळ्या जगाला कळालेले आहेत.
नाही, ग्रीन प्लॅनेट एक अभिमान असा आहे की 2016 पासून आम्ही काळी आई वाचवा ह्या अभियान बरोबर सोबत काम करतोय.
हा,
कंपनी गेले आम्ही 2016 पासून, पण कंपनी मार्केटमध्ये गेले 23 वर्षापासून संपूर्ण भारतभर ग्रीन प्लॅनेट बायो प्रॉडक्टला असा एखादा शेतकरी दाखवा की त्यांनी शेड्यूल प्रमाणे वापरले आणि रिझल्ट आलं नाही, 1 लाख रुपये बक्षीस मिळवा.
खूप दिवसात असं नाहीच आहे, तसं अजिबात होणार नाही.
असं कुठेही माणूस मिळणार नाही तुम्हाला. फक्त वापरणाऱ्यांनी ते कंटिन्यू व्यवस्थित शेड्यूल पूर्ण केलेला माणूस असावा.
आणि एक मोठा गैरसमज आहे की सेंद्रिय शेती खूप महागडे आहे, असं काही नाही आहे. रासायनिकची किमती जर पाहिल्या आणि याच्या जर किमती पाहिल्या तर जवळपास थोडाफार फरक पडेल, परंतु फार महागडी आहे असं अजिबात नाही.
असं नाही. लोकांनी एक ते गैरसमज करून घेतलेला आहे.
हा, म्हणजे हा एक गैरसमज आहे, हा गैरसमज आहे.
गैरसमज.
हा, उलट रासायनिक खतामध्ये पाठीमागं.